श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीची तिसरी माळ या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, पूजा कशी करावी, माळ कोणती घालावी, नैवेद्य कोणता दाखवावा, मंत्र कोणता, या संपूर्ण विषयाची माहिती आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. तिसरी माळ म्हणजे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा देवी हे महादेवीचे तिसरे रूप असून तिच्या कपाळावर चंद्र कोरलेला असल्यामुळे तिला हे नाव मिळाले आहे. ती शक्ती, धैर्य आणि शांततेचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे सर्व त्रास आणि नकारात्मकता दूर होतात असे मानले जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी निळा रंग हा शुभ मानला जातो. या दिवशी निळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे या दिवशी देवीला दूध साखरेचा, खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर या दिवशी चंद्रघटा देवीची पूजा केली जात असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त या देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला घटाला निळ्या रंगाच्या फुलांची माळ घालायची आहे. मग तुम्ही गोकर्णीची फुले, त्याचप्रमाणे कृष्ण कमळची फुले याची माळ तुम्ही घालू शकतात. ज्यांना या फुलांची माळ घालणं शक्य नाही त्यांनी झेंडूच्या पिवळ्या फुलांची माळ घातली तर या देवीचे रूप तेजस्वी आणि दिव्य असून ती सिंहावर बसलेली आहे. ती सिंहावर स्वार करत आहे. देवीच्या 10 भुजा असून एका हातात कमळ आणि कमंडल असते तर दुसऱ्या हातात त्रिशूल, गदा आणि तलवार अशी शस्त्रे आहेत. चंद्रघटा देवीची पूजा केल्याने जीवनात भयमुक्तता, शांती आणि सकारात्मकता येते. या दिवशी आपण या देवीच्या ओम चंद्रघटाय नमः या देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त किमान 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही या मंत्राचा देखील जप करू शकतात. या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी ललिता स्तोत्राचं, सिद्धकुंजिका स्तोत्र, दुर्गा स्तोत्र, दुर्गा कवच, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठ या पद्धतीच्या सेवा करू शकतात.